सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थ काळात नाशिक ते त्र्यंबकेश्वर तसेच या दोन शहरांना जोडणारे इतर रस्त्यांचे डांबरीकरण, नूतनीकरण, काही ठिकाणी नवीन रस्त्यांची निर्मिती यावर मंगळवारी सिंहस्थ आढावा बैठकीत चर्चा करण्यात आली. panchvati तील विविध घाटांना जोडणाऱ्या तसेच panchvati ते नाशिक रोड अशा विविध ठिकाणच्या 201 किलोमीटरच्या रस्त्यांचा डांबरीकरणाचा निर्णय बैठकीत घेण्यात आलेला आहे. कुंभमेळा साप्ताहिक आढावा बैठकीला विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि मनपा अंतर्गत येणाऱ्या रस्त्यांच्याच कामाचा आढावा बैठकीत घेण्यात आला. नाशिक त्र्यंबक रस्ता काँक्रिटीकरण केला जाईल, या कामाची गुणवत्ता तपासून घ्यावी अशा सूचना गेडाम यांनी दिल्या. दुभाजक टाकून वाहतूक सुरळीत ठेवावी लागेल. शहरातील काही रस्त्यांचे डांबरीकरण सुरू असून आवश्यक त्या ठिकाणी रस्त्यांचे काँक्रिटीकरण केले जाईल असे मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.